नवी मुंबई पोलिसांनी प्रतिबंधित ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून सायबर फसवणूक करणाऱ्या मोठ्या रॅकेटचा भांडाफोड केला आहे या कारवाईत बारा आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांनी देशभरातील आठशे शहाऐंशी बँक खात्यांचा वापर करून तब्बल त्र्याऐंशी कोटींची फसवणूक केल्याचं समोर आलं मुख्य आरोपी इम्रान उस्मानी मिन्हाद शेख याला सी डी स्टेशनवरून ताब्यात घेण्यात आले त्याने नागरिकांकडून बँक खाते पासबुक आणि ए टी एम कार्ड गोळा करून ते फसवणुकीसाठी वापरले होते पोलिसांनी डोंबिवली आणि पुनावळे येथील ठिकाणी छापे टाकून आणखी सहा आरोपींना अटक केली जप्त मुद्देमालात बावन्न मोबाईल सात लॅपटॉप नव्याण्णव डेबिट कार्ड चौसष्ट पासबुक आणि टाटा सफारी स्टॉंग वाहन असा एकूण अठरा लाखांचा माल हस्तगत करण्यात आला आहे सेंट्रल युनिट चे आमचे क्राईम पीआय सुनील शिंदे त्यांचे मॅडम यांनी त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सलग दोन दिवस छापा मारे केली यामध्ये पहिला छापा हा डोंगोली स्थित रुंगवाल गार्डन या इमारतीतील अलिशांत फ्लॅटमध्ये टाकला आणि दुसरा छापा हा पुण्यातील हिंजवडी या ठिकाणी असलेल्या एका हॉटेलमधील रूममध्ये टाकला या दोन्ही ठिकाणी पहिल्या ठिकाणी आपल्याला सहा आरोपी मिळालेले आहेत आणि दुसऱ्या ठिकाणी सहा असे एकूण बारा आरोपी मिळालेले आहेत यांच्याकडे आपण तपास केला असता या बारा आरोपींकडून आतापर्यंत बावन्न मोबाईल सात लॅपटॉप नव्याण्णव डेबिट कार्ड्स चौसष्ट बँकांचे पासबुक आणि एक टाटा सफरी या ठिकाणी जप्त करण्यात आले आहे सखोल त्याच्यामध्ये तपास केला असता असं निदर्शनास आलं की ही जे काही दोन ठिकाणं आहेत ही ऍज अ ब्रँच किंवा शाखा म्हणून कार्यरत होती आणि ही शाखा जो सायबर फ्रॉड किंवा गेमिंग मध्ये जे काही व्यवहार केले जातात किंवा जी फसवणूक रक्कम केली जाते त्या रक्कम ही पुढील लेअरकडे पाठवण्यासाठी ही ब्रँचेस किंवा शाखा या कार्यरत असल्याचं आपल्याला निदर्शनास आलेलं आहे या तपासामध्ये आतापर्यंत आठशे शहाऐंशी बँक अकाउंट्स याच्यामध्ये आपण शोधलेली आहे आणि फ्रीज केलेली आहे नॅशनल एन सी पी पोर्टलमध्ये आपण तपासली असता याच्यामध्ये तीनशे त्र्याण्णव कंप्लेंट मधली ही आठशे शहाऐंशी बँक खाते आपल्याला असल्याचं दिसून आलेलं आहे आणि या तीनशे त्र्याण्णव कॉम्प्लेक्स मध्ये आतापर्यंत त्र्याऐंशी कोटी सत्त्याण्णव लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे अठ्यात्तर रुपयाचा लोकांची फसवणूक झाल्याचं आपल्याला यामध्ये निष्पन्न झालेलं आहे आतापर्यंतच्या तपासामध्ये एकूण बारा आरोपी या ठिकाणी ताब्यात घेतलेले आहेत हे समवयस्क आरोपी असून मुख्यतः महाराष्ट्राच्या बाहेरील राहणारे आहेत आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या सहाय्याने मोबाईलवर काही बँक खाती ही हायर करून त्यांच्यातून हे पैसे पुढे पाठवण्याचं काम या ठिकाणी चाललेलं चा असल्याचं आपल्याला निदर्शनास आलेलं आहे हा सर्व जो काही तपास आहे हा तपास माननीय पोलीस आयुक्त श्रीयुत मिलिंद भारंबे साहेब सा पोलीस आयुक्त अप्पर पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या क्राईम ने हा यशस्वीपणे केलेला आहे